मुंबई आणि उपनगरांना सुद्धा मुसळधार पावसाने झोडपलं. जे जे पुलावर पाणी, मध्य रेल्वेची वाहतूक धीम्या गतीनं सुरू. बारामतीमध्ये पावसाचा हाहाकार, ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी नाल्यांना पूर. नीरा डावा कालवा फुटल्यामुळे अनेक घरांमध्ये शिरलं पाणी, 3 इमारती खचल्या. बारामतीमध्ये पुराच्या पाण्यामध्ये अनेक नागरिक अडकले, मदत कार्य सुरू. काही नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरस्थितीची पाहणी. पुण्यातील दौंडमध्ये पावसाचं थैमान, अनेक नागरिकांच्या घरात शिरलं पाणी. पुणे सोलापूर महामार्ग जलमय. पुण्याच्या इंदापूरमध्ये पावसाचा कहर, मदनवाडीमधील नदीला महापूर, घरांमध्ये शिरलं पाणी, नागरिकांची दाणादाण, अनेकांचे संसार उघड्यावर, मदत कार्य सुरू. साताऱ्यामधील दुष्काळी माण आणि फलटणमध्ये ढगफुटीसारखा पाऊस, बाणगंगेला पूर, 16 गावांचा संपर्क तुटला, 130 कुटुंबियांचं स्थलांतर. सोलापूरमधील उजनीच्या बॅकवॉटर परिसरामध्ये ढगफुटी, पहिल्याच पावसानं माळशिरसला झोडपलं, नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा मोठी वाढ. पहिल्याच पावसाचा कोकणाला तडाखा, चिपळूणमधील वाशिष्ठी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ, नदीपात्रालगतच्या गावांमध्ये शिरलं पाणी, पाण्यामध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका. Raigad च्या खोपोलीमध्ये पावसाचा हाहाकार, ढगफुटी सदृश पावसामुळे नदीनाले तुडुंब भरले, घरामध्ये शिरलं पाणी, पाताळगंगा नदीने सुद्धा ओलांडली धोक्याची पातळी. Nashik च्या सिन्नरमध्ये पावसाचा कहर, अवघ्या 2 तासात 144 मिलीमीटर पावसाची नोंद. सरस्वती देव नदीला पूर, तर सिन्नर बस स्थानक सुद्धा कोसळलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला राज्यामधील पूरस्थितीचा आढावा. बारामती, दौंड, इंदापूरमधील पूरस्थितीवर विशेष लक्ष, पुरात अडकलेल्या नागरिकांना तातडीनं मदत करण्याच्या सूचना, राज्यभरात यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश. अमित शहा Nagpur मध्ये, दुपारी Nanded मध्ये शंखनाद सभा होणार, रात्री मुंबईत दाखल होणार. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहांच्या दौऱ्यामध्ये महत्त्वाच्या निर्णयांची शक्यता. आणि वैष्णवीच्या लग्नात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीकडून रुखवत घेण्यासाठी हगवणेंनी घेतले 1.5 लाख रुपये. कसपटे कुटुंबियांची तक्रार, नीलम गोऱ्हेंची माहिती.